हॅलो नमस्कार, स्वागत आहे शेतकऱ्याच्या आणि मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी Yashoda Ghodke. कसे आहात सगळेजण? मस्त मजेत असाल अशी अपेक्षा करते. तर आज आलेली आहे बघा शेताकडे. तर शेतातले काम आहे त्याच्यामुळे आज शेताकडे आलेली आहे. तर काय काम आहे ते पुढे व्हिडिओमध्ये मी दाखवते. तर बघा आमचं सोयाबीन आणि तूर अशी दिसायली आता. तर ह्या ठिकाणी आपलं होतं सोयाबीन पातळ, त्याच्यामुळे इथं लावलेलं आहे मिरच्याचं रोप. तर आज बघा असं लावलंय मिरच्याचं रोप आणि पावसाचा अंदाज वाटू लागला, पण पाऊस काय येत नाही काय की. तर आता टाकावं लागेल घागरीनं पाणी आणून. येताना आणू का मग तिकडून? सध्या आम्ही तर विहिरीची मोटर चालू पण करत नाहीत, तर आम्ही सध्या भरतो बरं का बोरचं पाणी. आणि हे आहे हौद, कारण ह्या हौदामध्ये जे काय आपले वाटणं जाणारे जनावरं किंवा घरचे जनावरं सगळ्यांना पाणी पिण्यासाठी हे हौद ठेवलेलं आहे. आणि आता पावसाळ्यामुळं खूप घाण पाणी व्हायले, पूर्ण असं शेवाळा शेवाळा झालेलं आहे. तर ते हौद पण स्वच्छ केला आहे, तेवढा काही नाही, फक्त असं पाणी काढून घेतलं आहे आणि लगेच हौद पण भरायचा होता. आणि बोरला माहीत नाही काय झालं आहे ते, आता उलटं पाणी पावसाळ्यामध्ये भरपूर यायला पाहिजे, पण पाणी चालू केल्यानंतर थोड्या वेळानं पाणी यायले आणि खूप कमी पाणी यायले. तर 2-3 घागरी होत्या त्या पण भरून घेतल्या पाणी, नंतर लाईट गेल्यावर होते म्हणून. आणि आता चालू आहे घागर भरायला. आणि मिरच्या आम्ही जिथं पातळ सोयाबीन आहे त्या ठिकाणी मिरच्या लावल्यात. आणि खरं सांगू का, आपल्याला जे शेतातलं काही काम करायचं आहे का, आता सध्याच्या पिढीला काहीच माहिती नाही. आणि मी पण जे काही काम करते का नाही ते आमच्या आप्पाला खूप अनुभव आहे शेतातला, ते जसं सांगतील तसं करते. तर मी तर म्हणलं ना, जे काय आपले सोयाबीनचे तास आहेत का नाही त्या तासामध्ये मिरच्या लावतात काय की, असं मला पण नव्हतं माहिती. तर आप्पानं एक दोरी घेतली आणि दोरीला इकडून एक टिकूर लावलं आणि तिकडून एक टिकूर लावलं आणि त्या टिकराच्या मापानं व्यवस्थित मोजून घेतलं. आणि नंतर असं हितीचा किंवा 2 हितीचा असं अंतर ठेवून नंतर मिरच्या लावायला चालू केलं. तर आता मी घागर भरली आणि आता बारीक पाणी यायले त्याच्यामुळं हौदामध्ये पाईप सोडलेला आहे, तर तोपर्यंत हौद भरल. तर आता मी टाकते मिरच्यांना पाणी आणि सगळं रोप असं सुकल्यासारखं झालं. नंतर पाणी दिल्यानंतर पाऊस पण येईल वाटलं बरं का, आबाळाचं वातावरण होतं आणि सकाळी थोडा शिंतोडा आलता आणि नंतर पाऊस येईल वाटलं, पण आपा म्हणले नाही आता पाऊस येण्याची शक्यता नाही. तर मिरच्या चिटकण्यासाठी ना तर थोडं का होईना पाण्याचा शिंतोडा द्यावा लागते, त्याच्यामुळं मग घागर भरून आणली. आणि आता थोडं थोडं एका डब्यानं पाणी टाकायचं आहे. बकेटानं पण जमत होतं, पण आकड्यावर येताना मी लक्षच केलं नाही की बकेटाने एक घागर आणावं म्हणून. तर आता आणलेली आहे घागर भरून आणि आता टाकायचं आहे डब्यानं थोडं थोडं पाणी. तर आता जर मिरच्या लावल्या तर आपल्याला नंतर घरच्या मिरच्या किंवा हक्कानं आपण जो शेतात गेलोत की माळवं काही ना काहीतरी आणता येते. दरवर्षी तर काय करतो आम्ही सोयाबीन पेरतानीच 2-3 तासामध्ये थोड्या जागेमध्ये ना मिरच्याचं बी टाकूनच पेरून घेतो.
थोडं थोडं सगळं.
पण यावर्षी तसं केलं नाही, तर यावर्षी रोप लावलं या. आणि तसंच कोणी कोणी कॅरेटचे पण झाडं आणून लावते, तर हे कॅरेटचे नसून हे घरचंच आपलं रोप या, घरी टाकलेलं रोप लावलेलं या.
बकेट आणलं असतं बकेटात होतं.
तर आता चालू आहे माझं पाणी टाकायला, कारण पाणी जर टाकलं तरच झाडं चिटकत येतं. पाऊस आला असतं तर तेवढी बेजारी झाली नसती, पण शेतकऱ्याला बेजारी म्हणून जमत नाही. तर अशा मला 3 घागरी लागल्या बरं का. 3 घागरीनंच नंतर थोडं थोडं टाकीत राहिले मी, तरी जास्त नव्हतं, फक्त वरची माती ओली व्हावं असं टाक म्हणले आप्पा, त्यानुसार मी म्हणजे यूट्यूब चॅनल चालू केल्या केल्या हे आमच्या भाऊचे बैल इथं. आणि मी एक व्हिडिओ टाकला होता बैलांचा, काहीतरी काम करताना टाकला होता, तर सगळ्यांना ह्या बैलांचा कलर खरंच खूप आवडला होता बरं का. तर इकडून आहे शेड आणि शेडमध्ये आहेत शेळ्या, कोंबड्या आणि शेडच्या मागून बांधलेले आहेत हे बैल. तर बैलांना टाकलेले आहे वैरण. आणि बघा हे शेतातलं वातावरण असं इकडं सगळं असं मोकळं मोकळं आणि आमच्या इकडे जास्त सोयाबीन असते, तर इकडं आहे सोयाबीनचं शेत आणि इकडं आहे पडक रान. तर बैल चरायलेत. चला तर मिरच्या लावल्या आणि मिरच्या लावल्यानंतर पुन्हा त्यांना ना आमच्या इकडून बरंच लांब पाणी न्यावं लागते, कारण आता पैप हे ते जोडलेले नाही, तर पावसाच्या पाण्यावरच लावले आता. आणि पाऊस पण जोरात येईल वाटलं बरं का, 2 दिवस झाला आता. काल पण आबाळ आलं आणि आज पण आबाळ आले, पण फक्त थोडा थोडासा शितुडा पडला, जास्त नाही पडल्या. तर मिरच्या लावून घेतल्यात आणि लावल्यानंतर घागरीनं पाणी नेलं आणि थोडं थोडं ओतलं. तर चिटकतील आता, त्याच्याहून पण थोडा सडाका पडला तर आणखीन चांगलंच होईल. तर इकडं बघा शेतकऱ्याला ना प्रत्येक वेळेस कोणत्या पण संकटाला समोर जावं लागते. तर तिकडे मिरच्या लावल्या आणि मिरच्या पण कशा लावल्यात ना, जिथं पातळ सोयाबीन आहे तिथं उगवलंच नव्हतं अशा ठिकाणी ना पाणी जास्त झालंय पावसाचं, त्याच्यामुळं तूर पूर्ण अशी झाडं पूर्ण हे झालेत बघा. तर मी दाखवते, ह्याच नाही बरं का, तर असंच इकडं पण झालंय. हे बघा, ही अशी तूर झाली आहे. तर काहीच नाही, डायरेक्ट आता हे उपटूनच टाकावं लागेल आपल्याला, काय म्हणतात ना, झाडणीला एवढ्या तुराट्या होतील एवढंच होईल बघा. तर पूर्ण हे असंच पट्ट्याला असं 2-3 2-3 प्रत्येक ह्याला असे झाडं झाले तर हे. आणि शेतकऱ्याला ना खरंच असं कोणत्या पण संकटाला समोर जावंच लागते. तर हे असं आहे आपलं सोयाबीन. आता तूर तर इथली तर झाली बघा, कमीच झाली आपली तूर, कारण आता काहीच करू शकत नाही त्या तुरीला, उपटल्याशिवाय काही पर्याय नाही, काढायला काही लागणार पण नाही. तर अशा एवढी आपली काय म्हणतात ना, पाणी साचतंय ना त्या ह्याच्यामध्ये एवढी तूर आपली गेलीच म्हणायचं. तर हे असं आहे सोयाबीन.
तर सोयाबीनाचं पण कसं आहे ना, जिथं दाट झाले का सोयाबीन त्याला शेंगा कमी येतात आणि जिथं पातळ आहे तिथं चांगल्यापैकी शेंगा आहेत. ते आणि इकडं आहे आपली विहीर आणि तिकडं सौर ऊर्जेचं आणि तिथं आपलं आमच्या इकडं शेड मारले असं म्हणतात बरं का, कोंडण. तर हे असं आहे शेतातलं आपलं सगळं. इकडं आहे मल्हार, मल्हारचे पप्पा आणि इकडं आहेत आप्पा. तर हे असं आहे आमचं शेत. चला तर आता शेतातलं काम झालंय, मिरच्या लावल्या, पाणी दिलं आणि तुम्हाला तुरीचं पण दाखवलं. तर भेटू तर उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार आणि सगळ्यांचा सपोर्ट असू द्या. जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यांनी सपोर्ट करा. तर बघा शेतातलं वातावरण. चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.